नमस्कार मित्रांनो, भव्य असं ओपनचं मायणी मैदानाला सुरुवात झालेली आहे. मायणी मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हला चालू झालेलं आहे. तर सर्वांना पण प्रश्न होता की स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा यांचा गट क्रमांक किती? तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, पंचम हिंदकेसरी सर्जाचा पायरा आज बावधनचा लक्षा. मित्रांनो, ही विरकरवाडी हिंदकेसरीची जोडी आहे. विरकरवाडी हिंदकेसरीचं मैदान होता तेव्हा सर्जा आणि लक्षाने एक नंबर करून हिंदकेसरी ही जोडी आहे. त्यामुळे आजच्या मायणी मैदानात हीच हिंदकेसरी जोडी शंभर टक्के दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच सकाळपासून प्रश्न आहे की गट क्रमांक कोणता? तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार स्वर्गीय रणजित निंबाळकर सर कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर यांच्या नावाने चिठ्ठी अशा दोन गटात निघालेल्या आहेत. एक वीसमध्ये तीन तासावर, गट वीसमध्ये तीन तासावर आणि गट बावीसमध्ये तीन तासावर. म्हणजेच काय, कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आणि बावधनचा लक्षा गट वीसमध्ये किंवा गट बावीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पलताना दिसणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, गट वीसमध्ये किंवा गट बावीसमध्ये तास क्रमांक तीनवर सर्जा आणि बावधन लक्षाची जोडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.